नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण shree navnath bhaktisar कथामृत अध्याय पंधरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण कानिफनाथ व मारुती यांचे भांडण, कानिफनाथांचे श्रीराज्यात आगमन हे पाहणार आहोत. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयतांनी बारा वर्षे बद्रिकाश्रमात तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करावेकरता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगाने त्यांच्या डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगालात गेल्यावर हेलापट्टणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालिंदरनाथ या नावाचा एक गोसावी येथे आला होता. तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा वाहत असे. तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाली. तो येथे सुमारे एक वर्षपर्यंत राहिला होता, पण पुढे तो कोठे व केव्हा गेला याची कोणासही माहिती नाही. ह्या गोष्टीचा आज सुमारास दहा वर्षे होत आली. ते भाषण ऐकल्यावर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडीन म्हणून गुरुने नाव पलटले असावे, अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले व त्यासमयी ईश्वरकृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काळजी करू नकोस अशी त्याची समजूत करीत होते. पुढे तो अमनसळा विवेक करून गावात भिक्षेस गेला. तो घरोघरी भिक्षा मागावयास फिरत असता तेथे जालिंदरास पुरले होते तेथे गेला व त्याने अलख शब्द करताच आतून जालिंदरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले. त्यावर त्याने मला जालिंदरनाथ म्हणतात असे आतून उत्तर आले. तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. त्या गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कोणी केली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालिंदराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला. तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता जालिंदरापाशी आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास ह्या कामात हात घालण्यास मनाई केली. तो म्हणाला, तूर्त तू या भरीस पडू नकोस व ही गोष्ट कोणाजवळही बोलू नकोस. तुझा व माझा शिष्य कानिफ याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग. म्हणजे तो येथे येऊन हरयुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष करण्यासाठी राजास बचावून मला खांचेतून बाहेर काढेल. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयात्रेत जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला. तो फिरत जगन्नाथास गेला. इकडे कानिफा गावगन्ना उपदेश करीत चालला होता. पुष्कळ लोकही त्याच्या हौशीने शिष्य होते. त्याच्या समागमे सातशे शिष्य निरंतर असत.
ते फिरत फिरत स्त्रीराज्याच्या आसपास गेले. त्या राज्यात पुरुष वाचत नाहीत हे सर्वांना ऐकून ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण कानिफाचा स्त्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोख दिसल्यावरून शिष्यमंडळी मोठी गडबड उठून गेले. तरी त्यातून एक कितीक एक असून म्हणू लागले, गुरूचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले? तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच ह्यास अर्पण केले, तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय. हा त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला. म्हणून त्याने सर्पास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकले आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्यावशी बाकीच्या सर्व दिशा भारून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. शिष्य पळून जाऊ नयेत हे आणि मारुतीचा भुंकार त्या ठिकाणी पोचू नये म्हणून. त्याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले, मला आता स्त्रीराज्यात जावयाचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुती भुंकार करीत आहे, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाहीत. असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशांची यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. जर जालिंदरनाथ गुरूच्या चरणी माझा खरा विश्वास असेल, दंग्याधोक्याशिवाय मनात धरलेली यात्रा करून सुरक्षित माघारा येईन. कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणही झाला तरी, परंतु मनात आले आहे त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा. ज्यांची गुरूच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी माघारी परत जावे. कानिफाने असे सांगितल्यानंतर त्यांच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे त्यांच्याजवळ राहिले. बाकीचे सर्व परत चालले. आपण होऊन विचारल्यानंतर जाणार होते, पण तेणेकरून मूर्खत्व मात्र पदरी होत आले. त्यापेक्षा गुरुजींनी आपल्या हात होऊन हा राजीखुशीने जावयास परवानगी दिली, ही गोष्ट फार चांगली झाली. हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले. ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले, परंतु तेथे स्पर्शास्त्राने त्यास चिकटून धरले. जागच्या जागी खिळून टाकल्याने त्यास हालता येईना, चालता येईना. मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडावयास पाहत होते, पण हातसुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व ओणवे होऊ लागले. इकडे कानिफनाथांनी राहिलेल्या सात शिष्यांना विभक्त अस्त्रविभूती लावून सांगितले, तुम्ही इकडे तिकडे जाऊन दुसरे शिष्य आणावे, मग त्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांच्या शोधात शोध काढीत गेले. ह्या सात जणांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले. मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरूने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले. ते दगड देखील त्यांच्या पाठीस तसेच चिकटून राहिले. मग ते शिष्य रडून त्या दुःखांपासून सोडवण्याकरता प्रार्थना करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल असा. गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हास सोडवून नेऊ. संकटापासून सोडवण्यासाठी तर गुरु करावयाचा असतो, परंतु विश्वास धरणास तो मात्र फलद्रूप होतो. तेव्हा आपला अन्याय क्षमा करून स्त्रीराज्यात समागमे होऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारांनी आर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरूचा प्रताप समजला तोही असे बोलू लागले. मग ते सातही जण परत गुरूकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरुला दया येण्याजोगे त्यांचे बरेच मार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफांचे अंतःकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यास लाविताच ते मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरूच्या पाया पडले. पुढे सर्व शिष्यांचे वर्तमान का कानिफा स्त्रीराज्यात जावयास निघाला. तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ ठेवून राहिला. नंतर असा चमत्कार झाला. भूहुंकार करण्यासाठी मारुती सेतुबंध रामेश्वराहून रात्री स्त्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या चपाट्यात सापडला. पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्यास अस्त्रात दाद दिली नाही. तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचला. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्यांच्या मनात आल्यावर येथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असेही त्यांच्या मनात बिंबवले. इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्यांचे मन वळवतील. मग तोही ह्यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम सगळे फुकट जाऊन राणीला मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील. यास्तव ह्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रकट केले, भूहुंकार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजींच्या आड दडून बसले. रक्षण करण्याकरता गुरुस विनंती करू लागले. त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले, पुढे काय चमत्कार होतो ते धैर्य धरून पहा. त्यांच्यापासून तुम्हास मुळीच धक्का बसणार नाही. नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकला. ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठ्याने प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकून मारला. परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे चूर्ण होऊन होऊन जाई. म्हणून मारुतीने वज्रमुष्टीची प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले. ते पाहून कानिफाने कालिकास्त्र, अग्निअस्त्र, वास्यस्त्र, वाय्यास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्न्यास्त्र वाय्यास्त्राच्या पुष्कळ पाठबळ मिळाल्यामुळे त्याने प्रळय उडवून दिला. त्यावेळी मारुतीचे सर्व इलाज केले. मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेत घेऊ पाहत आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापास सुख वाटणार का? अशा मतलबीचे मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली. तेव्हा पुत्राच्या ममतेस्तव वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफाने
मोहिनी योजना केली. त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले तरी त्याने अन्यास्त्र समुद्रात जुगारून दिले. त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले. मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला.
कानिफा व मारुती यांचे युद्ध चालले दिसले. मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय होऊन योजून कानिफाचा पाडाव करण्यास पाहात होता. परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले. उलट मारुतीचे जर्जर होऊन मूर्च्छना येऊन जमिनीवर पडला. मग मूर्तिमंत वायू पुत्रमोहास्तव मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले, हे नाथ मोठे प्रबळ आहेत. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर. वाताकर्षविना याच्या जवळ पक्क्या वसत आहेत. यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती नाही. असा समुद्राचाही अभिप्राय पडला. मग ते मारुतीला घेऊन कानिफाजवळ गेले व त्यास परम प्रीतीने भेटले. कानिफानेही वायू व समुद्र यांचे प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडले म्हणून विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले, मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही. त्याला विचारले असता तो सांगेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्रीराज्यात पाठवले. हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील असे ह्यांना करू नये म्हणून मी खटपट केली. दुसरा काही मतलब नव्हता. मच्छिंद्रनाथास यांचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्रीराज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले. मग अग्नी, वायू, मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले. मग प्रातःकाळी कानिफा आपल्या शिष्यांसह निघून राज स्त्रीराज्यात गेला. तेथे तीर्थे करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगारमुरडी येथे दाखल झाले. तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिफा आपल्या शिष्यांसह एका राजवाड्यात गेला. तेव्हा द्वारपालाने त्यास विचारले की सातशे शिष्यांसह कानिफा ह्या नावाचा जती आल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथास कळवले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यावयास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले. आता आपण ह्या विषयविलासाच्या अनुपम सुखात अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला. तेणेकरून तो दिलगीर झाला. मग त्याने परभागे जावा जावे असे मानत म्हणून आणून machindranath मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटावयास गेला. उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. भरजरी गालिचे पसरून त्यांच्यावर सर्व मंडळी बसली. मग एकमेकांच्या हकीकताची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग त्यास मच्छिंद्रनाथांनी हत्तीवर बसवून मोठ्या थाटाने गावात आणले आणि एक महिना राहून घेतले. असा होता नवनाथ भक्तिसार अध्याय पंधरा.